नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government medical college Chhatrapati Pramila Raje hospital Kolhapur G M C Kolhapur अंतर्गत नवीन महत्त्वाची अपडेट जी आहे भरती प्रक्रियेअंतर्गत जाहीर करण्यात आली आहे. ही भरतीची जाहिरात पाहू शकता, अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली जी एम सी कोल्हापूरची गड्ड वर्ग चार संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याबाबतची ही जाहिरात जाहीर करण्यात आली होती. या संदर्भातलं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक, परिपत्रक जे आहे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अंतर्गत संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थेतील गड्ड वर्ग चार संवर्गातील सरळ सेवेतील रिक्त पदे भरण्याबाबतच्या जाहिरातीमधील सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत जे नवीन वेळापत्रक आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचं हे जारी करण्यात येत आहे. या अगोदर ही भरती परीक्षा जी आहे थांबवण्यात आली होती, कारण याच्या ऑनलाईन अर्ज प्रक्रिया थांबवण्यात आली होती. जी विधानसभेच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये ही थांबवण्यात आली होती. आता यानुसार पाहू शकता पुन्हा नवीन वेळापत्रकासाठीची सूचना जारी करण्यात आली आहे. यानुसार महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय व शिक्षण औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत छ-, रा-, छत्रपती शाहू महाराज राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील व कक्षेतील गड्ड वर्ग चार संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याकरता या कार्यालयाचे पत्र पाहू शकता. जाहिरात जी आहे पाचशे सतरा दोन हजार चोवीस दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच सदर जाहिरातीमध्ये झालेल्या बदलांमध्ये शुद्धीपत्रक जे आहे जारी करण्यात आलं होतं, अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलं होतं. तर यानुसार पाहू शकता अन्वये प्रसिद्ध करण्यात आलं आहे. यामध्ये पाहू शकता शासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज स्वीकृती एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली नसून सुधारित वेळापत्रक या पद्धतीने देण्यात आलं आहे, खालीलप्रमाणे आहे. यामध्ये पाहू शकता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पासून.
याची भरती प्रक्रिया आहे जी एम सी कोल्हापूरची नव्याण्णव जागांसाठीची. याची भरती प्रक्रियेसाठी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा जी तारीख आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. यानंतर परीक्षेची तारीख त्याचबरोबर हॉल तिकीट हे परीक्षेच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला कळवलं जाईल. तर अशा पद्धतीने जी एम सी कोल्हापूर अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती यासाठीची जाहिरात देण्यात आली होती. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध म्हणजे राहणार आहे, शेवटची तारीख असणार आहे. त्याचबरोबर अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही जी जाहिरात आहे यासाठी अर्ज प्रक्रिया म्हणजे लिंक आहे ती ओपन होत आहे, म्हणजे उद्यापासून यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये जाहिरात उपलब्ध आहे, अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. या अगोदर ज्या उमेदवारांनी ही जाहिरात चेक केली नसेल ते सुद्धा यामध्ये चेक करू शकतात कोणकोणत्या पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. त्याचबरोबर ऑक्टोबरमध्ये जी जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया थांबवण्यात आली होती यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. पद पाहू शकता, पहिलं पद आहे प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय, याच्यामध्ये एकूण आठ पदे आहेत. दुसरं पद आहे शिपाई महाविद्यालयासाठीचे एकूण तीन पदे. यानंतर पाहू शकता मदतनीस रुग्णालयासाठीचे एकूण एक जागा आहे. क्षकिरण परिचर रुग्णालयासाठी एकूण सात, शिपाई रुग्णालय यासाठी एकूण आठ जागा आहेत. प्रयोगशाळा परिचर रुग्णालयासाठीचे एकूण तीन जागा, रक्तपेढी परिचरसाठी रुग्णालयासाठी एकूण चार, अपघात सेवकसाठी पाच आणि बाह्य रुग्णसेवकसाठी एकूण सात आहेत. याचबरोबर कक्षसेवक रुग्णालयासाठीचे एकूण पाहू शकता छप्पन्न जागा, अशा एकूण एकशे दोन जागांसाठीची भरती प्रक्रिया. यासाठी शैक्षणिक पात्रता चेक केली जाऊ शकते. सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे. ही जी भरती प्रक्रिया आहे कोणत्या कंपनीमार्फत घेण्यात येणार आहे यासाठीची लिंक उद्या जारी होईल. या भरती प्रक्रियेसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार उद्यापासून अर्ज करू शकतात. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्याची लिंक जी आहे अधिकृत संकेतस्थळावर याची लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. अशा पद्धतीने महत्त्वाचे update government medical college G M C Kolhapur अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे एकशे दोन जागांसाठीची विविध पदांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक जी आहे उद्यापासून सुरू होत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.